नमस्कार, मी नम्रता, विजन महाराष्ट्र न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सव्वीस जून रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती पार पडणार आहे आणि सध्या मी ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मतदारसंघात आहे, जिथे वागळे इंडस्ट्री वागळे इंडस्ट्री आहे त्या ठिकाणी सध्या आपण आहोत. आणि एशिया खंडातील एकेकाळी वागळे इंडस्ट्रीयल एरिया जो आहे तो एकेकाळी ओळखला जायचा, मात्र या इंडस्ट्रीयल एरियातल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या आता कितपत सुरू आहेत आणि पदवीधरांना नोकऱ्या मिळाल्या आहेत का, आणि या संदर्भात सविस्तर आपल्याशी संवाद साधण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रसाद साळवी आणि ते एक पदवीधर देखील आहे, सो ते देखील सव्वीस जूनला ते देखील मतदान करणार आहेत. तर पदवीधरांचे प्रश्न आतापर्यंत सोडवले गेलेले आहेत का, या संदर्भात आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. सव्वीस जूनला कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक पार पडते. आपण एक पदवीधर आहात आणि शेकापचं नेतृत्व करताय, कसं पाहता आपण इंडस्ट्रियल एरियात सध्या आहोत, किती कंपन्या या ठिकाणी सुरू आहेत आणि पदवीधरला आतापर्यंत इथे नोकऱ्या मिळाल्या आहेत का, काय सांगाल?
सर्वात प्रथम मी आपले चॅनलचे आभार मानतो की ही राजकीय पक्षाची, मी एक राजकीय पक्ष आणि पदवीधर तर आहेच मी, पण एक पहिली मुलाखत इकडे होती ती इंडस्ट्री पट्ट्यामध्ये. खरा पो पोटाचा प्रश्न इथूनच चालू होतो. पण आज गेले माझ्या नजरेत सहा टर्म, सहा ते सहा बारा आणि त्याच्या अगोदरचे संजय केळकर पण आमदार पदवीधर म्हणून गेले, म्हणजे अठरा टर्म ते मुख्य म्हणजे अठरा वर्षामध्ये इकडे ऑलरेडी नोकऱ्यांसंदर्भात किंवा इकडच्या इंडस्ट्री वाचवण्यासंदर्भात काही काम झालं नाहीये. आणि आता तर एक गोल्डन चान्स होता सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ते तिकडचे इंडस्ट्री वाचवू शकले असते, पण वाचवत का नाहीये यांनी उत्तर पहिलं पदवीधरांना, इकडच्या स्थानिक रहिवाशांना उत्तर द्यावं. कारण की जर पदवीधरांना नोकरी भेटेलच, दहावी बारावी आठवी नापास अशाही लोकांना दहावी पास बारावी पासलाही अशी नोकरी इकडे भेटू शकते, कारण की इंडस्ट्री आता खंडर व्हायला लागले.
आपण इथे पाहिलं तर सर्व कंपन्या सगळ्या धुळखात पडलेल्या आहेत. साधारण किती कंपन्या आता या एरियामध्ये सुरू आहेत अंदाजे?
बोट आहेत किंवा मोजणाऱ्या कंपनी सुरू आहेत. शिंदे साहेबांनी उलटाना दौरा करावा. माझी विनंती आहे सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंना पण विनंती आहे, आपण जे व्हिडिओ दाखवता खरा हा व्हिडिओ दाखवा, लोकांचे डोळे उघडा, त्या नेत्यांचे डोळे उघडा. तुम्ही ज्यांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, चांगली गोष्ट, पाठिंबा कोणालाही द्या. आज तुम्ही ज्या ज्या निरंजन डावखरेंना पाठिंबा दिलेला आहे तर निरंजन डावखरेंना विचारा, ह्या कंपन्या बंद का, का आवाज उचलला नाही गेल्या बारा वर्षात तुम्ही? आज इकडे कोणाचं लक्ष नाहीये. बीजेपी वाल्यांचं म्हणजे माझं देवेंद्र फडणवीसला विचार नाही की बाबा का तुम्ही इकडच्या इंडस्ट्री जिवंत ठेवल्या का नाही, म्हणजे तुम्हाला लोकांच्या नोकरीबद्दल तुम्हाला इंटरेस्ट नाहीये का? आणि तुम्ही विकास, कोकणचा विकास, खरा पदवीधरांचा विकास, इकडे खरं आता कितीतरी बेरोजगार आहे त्यांचा विकास करणं गरजेचं आहे. तर ह्या इंडस्ट्री कधीच उभ्या राहणार नाहीये. आणि त्याला आता गेले वीस वर्ष आता इंडस्ट्री बंद पडण्याचा कारणीभूत सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यांनी एकही प्रयत्न केला, जर प्रयत्न केला असेल तर शिंदे साहेब छाती ठोकून त्यांचे पत्रव्यवहार दाखवतील, बघा मी किती पाठपुरावा केलेला आहे. पण आता ते इंडस्ट्री बंद करून तिथे मोठमोठे बिल्डिंग उभे करायचं त्यांनी एक स्वप्न केलेलं आहे आणि आता असरला पकडून तिकडच्या अनेक तरुणांचं भविष्य ते आता धोक्यात आणत आहे आणि वाघाईमध्ये आता बेरोजगारी अजून जोरात वाढणार आहे, हे आता मी आपल्या माध्यमातून सांगत आहे. माझ्या ह्या पदवीधर सगळ्या पदवीधरांना सांगणं आहे, तुम्ही त्या निरंजन डावखरेंकडे अभ्यास आणून बघा, तुम्ही एक अभ्यास करून त्यांच्याकडे बघा की गेल्या बारा वर्षात निरंजन डावखरे साहेबांनी किती नोकरी संदर्भात विधिमंडळामध्ये बाजू मांडली, एक. दुसरी गोष्ट, किती पदवीधरांना किंवा बिना पदवीधराच्या लोकांना नोकऱ्या दिल्या, दोन. तिसरं, त्यांनी पदवीधरांची उद्योग आणण्यासाठी इथे किती प्रयत्न केला, तीन. राहिलं आणि तुम्ही कुठलं काय केलं ते ते दाखवा आम्हाला. विकास, कोकणाचा विकास करण्यासाठी, कोकणाचा विकास आता नवीन निवडून आलेले खासदार रा-, राणेसाहेब खंबीर आहेत, आता प-, तटकरे आले निवडून, त्यांच्याच आघाडीतले मी नाव घेतो. मग त्यांना मग आता हे निवडून आल्यानंतर आता काय ते विकास नाही करणार, काय गोट्या खेळत बसणार आहेत काय दोघं, आणि तुम्ही विकास करणार आहात? पहिला विकास तुम्ही पदवीधरचा करा, तुम्ही पदवीधर आमदार आहात, पदवीधराचे प्रश्न मिटले पाहिजे, पदवीधरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे. पदवी आणि माझी विनंती आहे सगळ्या पद पदवीधरांना, उद्या ही निवडणूक संपणार, म्हणजे आता सव्वीस जानेवारी मध्ये जे येणार ही निवडणूक होणार, निवडणूक झाल्यानंतर कोणी निवडून येऊ द्या, म्हणजे आमचा महाविकास आघाडीचा येऊ द्या किंवा तुम म्हणजे बीजेपीचा येऊ द्या, शिवसेना अलायन्सचा, तर प्रत्येकाने जाऊन त्या सत्ताधारी पक्षाकडे किंवा त्या आमदाराकडे जाऊन हक्काने नोकरी मागा. तुम्हाला कळेल बाबा हे काम करतात का? फक्त नोकरी मागून बघा. सन्मान एकनाथ शिंदे साहेब पण नोकरी देऊ शकत नाही, स्वतःच्या इंड- वागळेमध्ये ते देऊ शकत नाहीये. माझं तुम्हाला फक्त त्यांना आव्हान आहे, उद्या मतदान करा, चुकीच्या माणसाला मतदान करू नका. गेले बारा वर्ष तुमची फसवणूक करताय निरंजन डावखरे किंवा निरंजननी ओपन कराव्या, कुठे तुम्ही इंडस्ट्री आणली नाही तर असे फॉक्सन सारखे प्रोजेक्ट आमचे गेले नसते. आता शिंदे साहेब जे ओरडत बसले ना उद्धव साहेबांवर, त्यांनी प-, पळवलं, त्यांनी पळवलं. तुमच्याकडे एवढी जागा आहे, सोन्यासारखी जागा आहे. वाघे म्हणजे एशियातला नंबर वन सोन्याची खाण आहे, त्या आणू शकतात. इकडचे मी सांगतो प्रत्येक घरामध्ये एक नोकरी भेटू शकते, पण शिंदे साहेबांना आणि निरंजनला किंवा बीजेपीला आणि या शिवसेना म्हणजे जी शिंदे साहेबांची शिवसेनाला काही इच्छा नाहीये. माझ्यावर उद्या ट्रोल करते, माझ्या ट्रोल करण्या अगोदर मी नोकरीबद्दल बोलतोय, तर माझी विनंती, माझ्या ट्रोल करण्या अगोदर तुम्ही तिथे नोकरी इंडस्ट्री चांगल्या उभ्या करा.
पाहिलं तर रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्षाची चांगली पकड आहे, पालघरमध्ये देखील जयंत पाटील यांची पकड आहे, पनवेल पट्टा झाला, तर कुठेतरी महाविकास आघाडीला याचा फायदा होईल का?
बघा, शंभर टक्के याचा फायदा होणार, कारण की रायगडमध्ये आमचे बालेकिल्ला आहे, रायगडमध्ये आमची मतं निवड आम्ही काही न-, नोंदणी केलेली आहे आणि पालघरमध्ये क-, सी पी एमचा आमदार आहे विनोद निकोले, जो पाच लाखामध्ये निवडून आलेला पहिला आमदार आहे महाराष्ट्रातला. आमच्या शिंदे साहेबांना करोडो रुपया टाकायला लागतो, म्हणजे मी रुपये म्हणून सांगतो, ते पाच लाखात कसे निवडून आले विचार करा.
आता राहिला प्रश्न, इकडची सगळी मतं रमेश कीर साहेबांना, पदवीधर आमदार आमचे जे उभे आहेत त्यांना शंभर टक्के पडतीलच. पण तरी सुद्धा मला पदवीधरांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही नवीन त्याला संधी द्या.
दिवसांपूर्वी जर पाहायला गेलं तर कंत्राटींनी देखील मागणी केलेली होती की तुम्हाला पदवीधरमध्ये किंवा एक संधी दिली जावी आणि कंत्राटी पद्धत रद्द देखील झालेली आहे अशी घोषणा देवेंद्र फडणवीसांनी केलेली आहे. या संदर्भात ठाण्यातही बॅनर झळकले होते, काय सांगाल?
बघा, कंत्राटी कामगार जे सगळे रस्त्यावर माझी मागणी केली होती त्याचा मी त्यांचं स्वागत केलं. त्यांच्या स्वागतानुसार मी पवार साहेबांना पत्रही लिहिलं होतं. मी हा पत्र तुम्हाला दाखवतो, ही मागणी केली होती. पण आता महाविकास आघाडी घटकमध्ये आम्ही काँग्रेसला ही सीट पवार साहेबांनी मोठ्या मनाने महाविकास आघाडीने ही सीट काँग्रेस उमेदवाराला दिली, काँग्रेस पक्ष. राहिला दुसरा प्रश्न, कंत्राटी पद्धत रद्द झाली. आता एक तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे निरंजन डावखरे यांचं बॅनर आहे, काय लिहिले ते वाचा बघा. आता या बॅनरमध्ये राज्य सरकारमध्ये कंत्राटी पद्धतीऐवजी कायम नोकरी, कंत्राटी पद्धत निर्णय रद्द केल्याबद्दल महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांनी त्यांच्या नेत्याचा वही केले, शुभेच्छा सगळं मानले, रद्द झालेलं आहे. मग मग आता ह्या ठाणे महानगर म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये अनेक महानगरपालिका आहे, बस पनवेल महानगरपालिका आहे, वसई विरार महानगरपालिका पालघरमधली एक. मग सगळ्या महानगरपालिका कंत्राटी कामगारांना तुम्ही कायम का नाही केलं? मग याचा अर्थ देवेंद्र फडणवीस पासून ते आताचे उमेदवार जे निरंजन उभे आहेत, आमदारच अजून ते, आणि एकनाथ सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे सगळ्या पदवीधरांना फसवत आहे. तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही छाती ठोकून सांगा कधी सगळ्यांना कायम करता. मी त्यांना चॅलेंज देतो, तुम्ही त्यांना कायम करून दाखवा. हे त्यांचं आहे, मी नाही काही केलेलं आहे, तुम्ही निर्णय काढलेले आहेत. जर खरोखर तुम्ही प्रामाणिक असाल, देवेंद्र फडणवीस, शिंदे साहेब आणि निरंजन आताचे उमेदवार आणि कुठे उभे राहिलेले पदवीधर सगळे जर प्रामाणिक असाल भाजपचे लोक, तर तुम्ही कायम करा. आता आम्ही बघू तुम्ही किती जणांना कधी कायम करतात.